समाजात आरोग्य सेवेच्या माध्यमातून डॉक्टरांचे कार्य उल्लेखनीय. तुकाराम पाटील. Rotary Club of Heritage City शिरोळकडून doctors day, कृषी दिन व सीए दिन साजरा. समाजात आरोग्य सेवेचे उल्लेखनीय कार्य करत रुग्णांना जीवनदान देण्याचा प्रयत्न करणारे डॉक्टरांना प्रति परमेश्वरच म्हटले जाते. त्यांच्या आदर्शवत कार्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी डॉक्टर्स डेच्या निमित्ताने डॉक्टरांचा गौरव करून त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या जातात, असे प्रतिपादन Rotary Club of Heritage City शिरोळचे अध्यक्ष तुकाराम पाटील यांनी केले. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीच्या वतीने सोमवारी डॉक्टर्स डे, कृषी दिन आणि सीए दिनानिमित्त परिसरातील मान्यवर डॉक्टर, प्रगतशील शेतकरी आणि सीए यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सेक्रेटरी प्रा के एम भोसले हे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर्स डे निमित्त doctor Arvind Mane, doctor Ajit Kumar Birnale, doctor Atul Patil, doctor Umesh Kalekar, doctor Satish Kumbhar, doctor Amruta Kore, doctor Anita Mane Deshmukh, doctor Prince Kumar Rajput, doctor Suresh Shelar, doctor Swapnaja Malvade यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कृषी दिनानिमित्त प्रगतशील शेतकरी महेश पाटील, मनोज पाटील, सचिन गावडे, कृष्णात पाटील यांचा गौरव करण्यात आला. तर सीए दिनानिमित्त भाऊसो नाईक यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे ट्रेझरर चंद्रकांत भाट, सदस्य संजय शिंदे, महेश माने, उल्हास पाटील, संजय पाटील यांच्यासह सदस्य सर्जेराव कांबळे, राहुल माने आदी मान्यवर उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.